आज होती छोटी दिवाळी आणि आज मी ठरवलं होतं की आजचा जो काही वेळ आहे तो मी स्वतःसाठी देणार, कुठेतरी पार्लरमध्ये जाणार आणि त्यानंतर जे काही आपले साडीवरचे ब्लाउजेस वगैरे रेडी झालेले आहेत ते परत घेऊन येणार. पण असं कधी होते का, ब्लाऊज घेऊन आली आणि तेव्हापर्यंत खूप सारा वेळ झालेला होता, मला थ्रेडिंग करायला सुद्धा वेळ मिळाला नाही. त्यानंतर हे उठले, झोपलेले होते आणि म्हटले की चल जे काही घ्यायचं आहे ते आताच दुपारच्या वेळी घेऊन येऊ, कारण की रिदू झोपलेला होता, त्यामुळे मार्केटला गेली आणि तिथे पण दोन तीन तास चालले गेले आणि घरी येतपर्यंत संध्याकाळ झालेली होती आणि त्यानंतरनं रांगोळी वगैरे काढण्यातच वेळ चालला गेला. तर हा होता छोट्या दिवाळीचा दिवस. त्यानंतरनं जी काही shopping आहे ती मी दाखवायचीच राहिलेली होती. तर हा रिदूचा ड्रेस आहे, याच्यापूर्वी दाखवलेली ती स्मितूची टी शर्ट आहे आणि ही आहे माझी दिवाळीची साडी. त्याचबरोबर ही साडी ना मी उन्हाळ्याकडेच घेतलेली होती, पण त्याचंही ब्लाऊज मी आजच स्टिच करून आणलेलं होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्यापैकीच एक मला सबस्क्रायबर मिळाली आणि तिनेच हे मला ब्लाउजेस जे आहेत ते स्टिच करून दिलेले होते. असा होता आजचा दिवस. बाय.